मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सुपर सुपर हायवे हा जा काम चालू आहे आणि तिथे मात्र ग्रामस्थ आक्रमक झालेले आहे, शेतकरी आक्रमक झालेले आहेत. हे शेतकरी आक्रमक होऊन शासनाकडे मागण्या करणार आहे आणि ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. एक शेतकरी आहेत, काय बोलणार आपण?
आ- आम्ही प्रांताकडे गेलो आणि तिथून आम्हाला हाकलून लावलं की तुम्हाला पैसे भेटणार नाही, ज्यांचा सातबारा आहे त्यालाच पैसे भेटतील, तुम्हाला एक रुपया पण भेटणार नाही. तर मी त्यांना प्रश्न केला की तुम्ही कागद बघून पैसे देत असेल तर कागदावर रोड बनवा ना, मातीची काय आवश्यकता पडली? तर त्यांनी मग मला एक पाच फुटाच्या अंतरावर अ, घेऊन गेल्यानंतर अ, गांगुडे साहेब आणि खोटरे साहेब यांनी अ, कमरेत पकडून त्या जेसीबीच्या याच्यामध्ये चेंगरून मारलं, डोक्यात थोडंसं मार लागलं दोन ठिकाणी, कारण त्या जेसीबीवाल्याला पण माहीत नव्हतं आणि खोटरे साहेबांना पण माहीत होत माहीत नव्हतं. आणि चुकीने त्या जेसीबीमध्ये मला चेंगरून मारण्याचा म्हणजे मारल्यासारखं झालं. तर इथं अजून दुखतं आहे. तर मला एकच सांगायचं होतं की अ, लोकांना न्याय द्या, की लोकांचा पैसा द्या, जमिनीचा आमचा आम्ही पण मालक आहोत देशाचे, संविधानामध्ये उल्लेख केलेला आहे. काय अ, ना रे राज्य सरकार आणि केंद्र सरकार एकही ज- जागा नाही. त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही कोणाच्या परमिशनने आले, कोणाला आमचा जो आमदार आहे त्यांचा शपथविधी झाली नाही, सरकार बसलं नाही, कोणाला विचारून आलं. तर हे झाल्यानंतर त्यांनी फक्त अ, प्रांत साहेबांनी अ, अ, फक्त सत्यम गांधीने इशारा केला आणि पटकन उचलून टाकला. त्यांना सगळ्यांना बोललो की आज असं होणार आहे की मला उचलून बाजूला काढतील आणि हे हे साफ करून घेतील आणि आपल्याला देणार नाही. ते ते असं सांगतात की तुम्हाला फक्त झाडाचे देणार. त्यांना प्रश्न केला मी की झाड जमिनीवर आहे का आकाशात आहे, तर तेव्हा ते गप राहिले आणि अ, सांगतात जमिनीत आहे. तर झाडाचे पैसे लागतात तर आम्हाला जमिनीचे पण लागतात. तर अ, त्यांनी मग भरपूर बायांना अ, मारहाण केली, म्हणजे मेक्षी वगैरे तोडली आणि मला तर म, अ, भोलवून टाक टाकला, मला तर काहीच नाही, कारण अ, सर्व कर्मचारी म्हणजे म- माझ्या पट्ट्यावरती पॅन्टवर कॉलरवरती पकडून मला तर हलवूच नाही दिलं, म्हणजे कमसे कम वीस पंचवीस लोक माझ्यावर तुटून पडली. असे प्रश्न.
आमच्या सूत्रांकडून कळतंय का तुम्हाला अरेस्ट केलेलं होतं आणि अरेस्ट केल्यानंतर तुम्हाला किती वाजता सोडलं?
मला अ, करीबन एक वाजता नेलेलं आणि अ, सहा सहा सात वाजता तिथून आम्ही अ, आलो. आणि तिथं गेल्यानंतर मला अशी झाले की मी अ, लगभग अ, लघवीला एक एक वाजता लघवीला गेलो. नंतर मी त्यांना सांगितलं की मला लघवी करायची आहे. चार वाजता मला लघवीला सुद्धा जाऊ देत नाही. म्हणजे आम्ही आम्हीच देशाचे मालक, आदिवासी हा मूळ मालक आहे, आठ टक्के आदिवासीचा मूळ मालक आहे आणि मला आम्हाला स्वतंत्र म्हणजे लघवीसाठी पण स्वतंत्र नाही. मग त्यांना ते पण प्रश्न केला की मी बॉटलमध्ये देऊ का तुम्हाला म्हणजे आणून अ, लघवी, म्हणजे आम्हाला एवढं पण अधिकार नाही, आमचीच जमीन पण घेतात, आमच्या आमच्यावर दडपशाही, हे म्हणजे एक प्रकारचे इंग्रज चाललेले आहेत याच्यातून. मग मला अ, जनतेला आव्हान आहे आदिवासी बांधवांना की शेतकऱ्यांना की ही परिस्थिती माझ्यावर आलेली आलेली आहे, उद्या उठून तुमच्यावर येणार आहे, म्हणून तुम्ही सर्वजण एक संघटित व्हा, जागृत व्हा आणि ह्या प्रकल्पाला तुम्ही अ, लढा द्याल, अ, एवढंच मला सांगायचं. आणि सगळ्यांना न्याय भेटलं पाहिजे, सगळ्यांना पैसा दिला पाहिजे.
आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत भूमिसेना आदिवासी एकता परिषदचे कार्यकर्ते, हे त्यांना ते पण आलेले आहेत या ठिकाणी. काल मी त्यांना मुद्दामून नाही बोलवलं, कारण ह्यांचं प्लॅनिंगच होतं की मला उचलायचं. नेहमी सांगायचे की तू जे काय देतील ते घे ना, गप बस. मी सांगितलं लोकांचा जेहेर मला नको पाहिजे, लोकांचा न्याय लोकांना न्यावा मा द्यावा आणि माझा हक्क मला मिळावा. म्हणून मी कोणाच्या बळी पडलो नाही किंवा त्यांच्या गो गोष्टीला गेलेच नाही. मला कुठे कुठे त्यांनी बोलवले, म्हणजे डेअरीला बोलवले, सुरतला घेऊन जाणार ते होते किंवा त्यांनी गपचूप बोलवले, पण मला नको म्हटलं लोकांचा नाही नोकाला भेटला पाहिजे. म्हणून मी सातत्याने करीबन दोन हजार अठरापासून तीन वर्ष एकटाच लढलो. तिथं गेल्यानंतर तुम्हाला पैसाच भेटत नाही, तर अशा परिस्थिती ही. आणि नंतर त्यांनी आमचे जे सात दोन सर्वे नंबरचे जे पैसे होते रजपूत आणि एक वैजल म्हणून, ह्या लोकांना पैसे काढून दि दिल्यानंतर आम्ही ही ॲक्शन घेतली की आता तुम्ही ज्यांना पैसे दिले त्यांच्याकडनं जमिनी घ्या. त्यांनी संचिता महापात्र हे प्रांत होते, त्यांनी सरळ सांगितलं की तुम्हाला पन्नास टक्के देऊ, साठ टक्के देऊ, सत्तर ऐंशीपर्यंत गेलेले आणि लिखाण पण करून घेतलेलं आहे की त्यांच्याकडनं मोर्गेज करू, त्यांची जमीन आम्ही गहाण करू आणि ते पैसे वसूल करू. आणि पंधरा दिवसाचं वीस दिवसाचं टायमिंग पण दिलेला काही काहींना, तो त्यांच्यावर कारवाई पण नाही, बोजा पण नाही, मॉर्गेज पण नाही केला. वरून आमच्यावरच दडपशाही, आमच्यावरच प्रेशर. जे पैसे मागायला गेले त्यांच्यावरती लहान लहान पोरं त्यांच्यावरती बलात्काराची गुन्हा नोंद केलेली आहे. आणि महिलांना मॅक्सी फाडली, कोणाचा चेंगरून टाकलं, कोणाला अंगठ्या तोडल्यात आणि अशा पद्धतीची ही आदिवासी शेतकरीची फसवणूक होत आहे. तर आदिवासी बांधवांनी, शेतकऱ्यांनी, हा आदिवासी हा मालकच आहे, त्यांनी जागृत व्हावं, नाही तर आपल्याला संपवण्याचा ह्यांचा विचार आहे किंवा संपवून टाकतील. Thank you.
हे होते निष्ठावान शेतकरी. थोडं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला त्यांना, पण त्या आमिषाला बळी न पडता ते आपल्या शेतकरी जेवढे काही आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. धन्यवाद आपल्याशी बोलण्याबद्दल. त्याचबरोबर काँग्रेसचे नेते आहेत आपल्यासोबत आहेत, खास त्यांनी ज्या जिल्ह्याची कमिटी आलेली आहे, आपण त्याच्याकडून पण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, काय बोलणार?
काल कोचाईला जो प्रकार झाला तो आम्ही बघितला. ह्याच्या आधी आम्ही धानोरीला असा प्रकार झाला होता आणि धानोरीला जबरदस्तीच आदिवासी कुटुंबांच्या बायांना मारलं, घरातून काढलं, त्यानंतर घरं तोडली. आम्ही तातडीने तिथे पोहोचून रस रस्ता रोको केला आणि सरपंचाला आत टाकले आणि त्याला सोडवलं. परंतु सातत्याने आदिवासी समाजाच्या पाठीमागे हे सरकार उभं राहील असं सांगितलं जात असताना इथे जेवढे जेवढे प्रकल्प लागतात तिथे आदिवासीला बेघर करण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि अशाच पद्धतीने होत राहिला तर एक दिवशी तुम्ही सातत्याने सांगताय का हा या देशाचा मालक आदिवासी आहे, पण खऱ्या अर्थाने ह्या देशातून हद्दपार करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून आता चालू आहे. हे सरकार हे दलालांनी चालवलेलं सरकार आहे. इथे दलालांना मोठ्या प्रमाणात पैसे मिळाले जातात. एखाद दुसरा आता आम्ही बघितलं का हे कुठल्याही आमिषाला बळी नाही पडले आणि कालपासून हा लढा उभा केला इथल्या आदिवासी मंडळींनी. त्यांच्या पाठीमागे काँग्रेस हा सक्षमपणे उभा राहील अशा ही ग्वाही देण्यासाठी आम्ही तिथे आलोय. धानिवरीलाही त्यांच्या मागे आम्ही उभे राहिलेलो आणि त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत जी मदत लागेल, आता दोन दिवसात आमच्या आंदोलनाची तयारी चालू आहे. ह्या ज्यांच्या जागा आहेत, आता तुम्ही सांगता का आमचे प्रांत सांगतात जो भूमी अधिग्रहण करतात, भूमी अधिग्रहणचे नियम काय आहेत आणि तुम्हाला जो वर्षानुवर्ष त्यांची तिसरी चौथी पिढी आज या जागेवर कसते, चौथी पाचवी पिढी खाते, तर तुम्ही सांगितलं का ठीक आहे जमीन.